चेहऱ्याला पाणी लिवा लावायची सुद्धा कंडिशन नाही आहे एवढी.
आणि हे अशी परिस्थिती आहे.
Hello everyone, welcome to the channel. आणि तुम्ही आधीचा ब्लॉग बघितला असेल तर तुम्हाला माहिती आहे आम्ही कुठे आहे. आम्ही आलो डुगूचा बर्थडे सेलिब्रेट करायला कॅम्पिंगला. आणि तुम्ही बघू शकता किती जास्त थंडी आहे इथे.
मॉर्निंगचा व्ह्यू असा आहे, पूर्ण धुकं आहे, पाण्यातून वाफ निघते आहे. आणि हे अशी परिस्थिती आहे.
वाह क्या सीन है।
Good morning, good morning Chiku, good good morning, good guys. मी घरून कॅटल घेऊन आली होती तेव्हा डुगूच्या पप्पांचं म्हणणं होतं तिथे कुठे कॅटल लागणार, कशाला घ्यावं लागते. आणि आता कोण यूज करताय बघू शकता तुम्ही, कारण इथे एवढी थंडी आहे की ते जे पाणी आहे ते बर्फ झालेलं आहे, बर्फ. Thank you मला म्हणा.
Thank
लेकिन एक सेकंड।
इतके हळू आवाज पण नाही आला.
thank you.
आता किती वाजलेत
हा, हाताला छान वाटतंय आता.
तरी सुद्धा, म्हणजे आता साडेआठ वाजलेत आणि धुकं बघा आणखी सुद्धा गेलं नाही. नदी काठी एकदम ब्रश चालू आहे. पप्पा बघ कुठे ब्रश करतात. सो गाईज, नऊ वाजलेले आणि ब्रेकफास्ट आलेला आहे. लोकेश पप्पांनी मागवलं आहे ब्रेड ऑमलेट आणि मी इडली सांबार आणि गरम गरम चहा. Oh my God, good morning guys. Makeup करायला तर मी मिरर आणला नाही, कॅमेराचा यूज करून मेकअप करावं लागेल. माझ्या हात तर नको म्हणताय, no makeup. Motivating myself, let's do it, let's do इटमध्ये sunscreen तर विसरली वाटते. Let me check. Oh my God, I got it. Primer भी बाहर आने के लिए मना कर रहा है, कह रहा है बहुत ठंडी है. गाइस, क्या होगा मेरे मेकअप का? ओह, आ गया. Now good to go. आणि इथे परत प्रयास सुरू झालेला आहे. बघूया बाण निशाणावर लागतो की नाही.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
वाह, क्या निशाणा है. वाटते मला हा बाण सुद्धा पकडता येणार नाही, but I will try.
अरे उल्टा हो गया भाई, उल्टा पकड़ लिया था बांध को, ऐसे पकड़ते हैं. अरे ऐसे. यस. कॅम्प साईडला खूप थंड आहे, त्यामुळे मी डुगूला तयार करायला आम्ही या साईडला आलो ना. थोड्या उन्हामध्ये आज त्याला गेट रेडी करणार आहे. सो गाईज, आता बॅग्स वगैरे आम्ही टाकले आहे कारमध्ये. आता अकरा वाजले तर निघायची वेळ झाली आहे. सो खूप छान.
दोघं नो नो करतोय.
नो डुगू, इथे राहायचं परत? मी राहू शकते डुगू, पण मला आणखी तीन ब्लँकेट लागतील.
No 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 no.
थंडीने थोडं माणूस घाबरलेला आहे. सो
खूप थंडी होती रात्री. सकाळी एवढं बघून उठून आम्ही बघितलं तर हे सगळं असं धुकं वगैरे काहीच दिसत दिसत होतं.
तर मग आम्हाला सन सनराईज बघायचा होता, पण थंडीमुळे टेंटच्या बाहेर, टेंटच्या काय ब्लँकेटच्या बाहेर यायची पण परिस्थिती नव्हती.
नदी दिसतच नव्हती. ब्लँकेटच्या बाहेर येण्याची परिस्थिती नव्हती.
तर आता आम्ही निघतोय, पण चहा नाश्ता सगळं झाला आहे, पण चहाची तलफ काही गेली नाही आहे. सो आम्ही मध्ये एकदा थांबून चहा कॉफी थोडंसं काहीतरी खाऊ. चला मग निघूया.
नो.
हे बघा काही इथे कामगार लोकांचं छान ग्रुप करून जेवण चाललंय. <laughs> डबा पार्टी.
काय पिणार तू?
चहाला चहा घ्यायसाठी थांब. डुग्गूला थोडा चिक्कू देणार आहे मॉर्निंग, कारण सकाळी त्याने काही खाल्लेलं नाही त्यामुळे. डुगू हा, अरे चिक्कू आहे ना पिलू, चिक्कू. पोहोचले गाईज घरी, बस लिफ्ट का इंतजार है. असं वाटते कुठे गेलो होतो पाच सहा दिवसासाठी. गाईज घरी पोहोचलेले आहोत आणि अशी होती आमची वन डे ट्रिप. तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा आणि
थांब थांब. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. Bye bye.
Bye bye.